गणेश चतुर्थीची लगबग सगळीकडे सुरू आहे. गणपती बाप्पा घरी विराजमान झाल्यानंतर गणपती विसर्जनापर्यंत आपण गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी बाप्पाच्या आवडीचे वेगवेगळ्या प्रकारचे गोडाचे पदार्थ आपण बाप्पाला नैवेद्य म्हणून दाखवत असतो. यामध्ये आपण मोदक, काही लाडूंचे प्रकार, काही खिरींचे प्रकार आपण नैवेद्य म्हणून बाप्पाला दाखवतो. आज मी तुमच्यासोबत अशीच एक पारंपरिक रेसिपी घेऊन आली आहे जी कोकणात आजही बनवली जाते आणि बाप्पाला नैवेद्य म्हणून दाखवलं जातं. नमस्कार, मी प्रिया Marathi Masala Magic या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. गोडाची भिरडी बनवण्यासाठी आपल्याला 1 चमचा जिरं घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून जिरं हलकं मी भाजून घेणार आहे. अगदी थोडा वेळ हे जिरं मी भाजून घेणार आहे. हलका असं या जिऱ्याचा सुवास सुटू लागला की आपल्याला जिरं काढून घ्यायचं आहे. आणि आता सेम कढईमध्ये या वाटीच्या मापाने मी 1.5 वाटी पाणी घेणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यमच ठेवायची आहे. आता यामध्ये अगदी थोडं मीठ घालायचं आहे. पाव चमचा इतकं मीठ घातलेलं आहे. आता आपण जे भाजून घेतलेलं जिरं आहे ते मी एक खलबत्त्यामध्ये अशा प्रकारे थोडं जाडसर कुटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता याची अशी बारीक पूड केलेली नाही, जिऱ्याचे तुकडे होतील इतकंच हे जिरं मी कुटून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास मिक्सरमध्ये देखील जाडसर फिरवून घेऊ शकता. आता अगदी पाव चमचा यामध्ये मी हळद घातलेली आहे. हळदीमुळे आपल्या या पदार्थाला छान असा रंग येणार आहे. पाणी हलकं असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ मी बारीक चिरून घेतलेला आहे. गूळ आपण बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी गुळाची पावडर देखील घेऊ शकता. यामुळे काय होणार आहे की गूळ पाण्यात वितळण्यास लवकर मदत होते. बघा इथे ऑलमोस्ट आपलं हे गूळ वितळलेलं आहे, जास्त वेळ लागलेला नाही. आता यामध्ये आपल्याला ओल्या नारळाचा किस घालायचा आहे. इथे मी अर्धी वाटी ओल्या नारळाचा किस घालत आहे. ओला नारळ यामध्ये घालणं अगदी ऑप्शनल आहे. भिरडी बनवताना काही जण ओल्या नारळाचा चव घालत नाही, कारण की ओल्या नारळाचा चव बिरड्यांमध्ये घातल्यानंतर बिरडी जास्त दिवस टिकत नाही. पण जर का तुम्ही ही बिरडी लगेचच खाणार असाल तर खरंच यामध्ये ओल्या नारळाचा किस थोडा तरी वापरा, कारण की ओल्या नारळाच्या या किसामुळे ना या बिरड्यांची जी चव आहे ती खरंच खूप अप्रतिम लागते. तुम्हाला जर यामध्ये सफेद तीळ घालायचे असेल तर ते देखील तुम्ही घालू शकता. मी इथे सफेद तीळ घातलेले नाही. सफेद तीळ घातल्यामुळे बिरडी तळल्यानंतर ती दिसायला खूप छान दिसतात. आता इथे बघा गूळ पूर्णपणे वितळलेला आहे आणि पाण्याला छान खदखदून अशी उकळी आल्यानंतर आता गॅसची फ्लेम मी कमी केलेली आहे. यामध्ये आपल्याला आता तांदळाचं पीठ घालायचं आहे. इथे मी अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. दोन्ही पीठ आपल्याला चाळून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच आपल्याला यामध्ये घालायचे आहेत.
गरम पाण्यामध्ये आपल्याला ही दोन्ही पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. बऱ्याच ठिकाणी काही जण ही भिरडी फक्त तांदळाच्या पिठामध्ये देखील बनवतात किंवा काही जण फक्त गव्हाच्या पिठामध्ये देखील बनवतात. आपण इथे दोन्ही मिश्र पीठ घेतलेले आहेत आणि यामध्ये आपण ही भिरडी बनवणार आहोत. बघा, इथे गॅसची फ्लेम आपण कमी ठेवूनच पाण्यामध्ये व्यवस्थित दोन्ही पीठं मिक्स करून घेतल्यानंतर आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि यामध्ये आपल्याला वेलची आणि जायफळची पावडर घालायची आहे. यामध्ये जी वेलची आणि जायफळची पावडर घातलेली आहे ती मिक्सरला फिरवून न घेता मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे आणि ती पावडर यामध्ये घातलेली आहे. वेलचीने अशा प्रकारे खलबत्त्यामध्ये कुटून घेतल्यामुळे वेलचीची जी चव आहे ना ती अजून खूप छान लागते. आता सगळ्यात शेवटी यामध्ये मी एक चमचा भरून तूप घातलेलं आहे. तूप घातल्यानंतर आपल्याला हे सर्व मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी मगाशीच बंद केलेली आहे. आता हे मिश्रण आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे, पण त्याआधी या ताटाला ना मी थोडं तूप लावून घेणार आहे. तुम्ही तुपाऐवजी तेल देखील लावू शकता. असे केल्यामुळे हे जे पीठ आहे ते या ताटाला जास्त चिकटणार नाही. भिरडीचं हे जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे यामध्ये आपण तांदूळ, गव्हाचं पीठ घातलेलं आहे, गूळ घातलेला आहे, गरम पाणी आहे, यामुळे हे जे मिश्रण आहे ते थोडं चिकट होतं. आता जसजसं हे मिश्रण थंड होणार तसतसं ते थोडं घट्ट होत जाईल. मिश्रण थोडं गरम असतानाच आपल्याला याच्या ना गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. पीठ बघा भरपूर गरम आहे, त्यामुळे इथे बिलकुल हाताचा वापर न करता अशा प्रकारे इथे पेला घ्या किंवा एखादं ग्लास घ्या आणि त्याच्या साहाय्याने आपल्याला ह्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. पीठ आता थोडं कोमट गरम झालेलं आहे. थोडं हाताला मी पुन्हा एकदा तूप लावून घेतलं होतं आणि हे पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. यामधल्या संपूर्ण गुठळ्या आपण मोडून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला बिरडी बनवण्याआधी पुन्हा एकदा थोडं हाताला मी तूप लावून घेतलं आहे. आता पेढा एवढा या पिठाचा गोळा घेऊन छान असा हातावर मी पुन्हा एकदा मळून घेणार आहे आणि जसं आपण कापसाच्या वाती वळतो ना त्याप्रमाणे आपल्याला याला आकार द्यायचा आहे. जास्त पातळही आकार द्यायचा नाही आणि जास्त जाडही ठेवायचं नाही. हे बघा, अशा प्रकारे हा रोल मी बनवून घेतलेला आहे. छान असा याला आकार दिला आहे. आता काय करायचं आहे, याचे हे जे दोन्ही टोक आहेत ना ते आपल्याला जॉईन करायचं आहे. हवं असल्यास मध्ये एखादा बोट ठेवायचा आहे आणि पुढची टोकं आहे ना आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. इथे आपला हा एक भिरड तयार झालेला आहे. लगेच हा पदार्थ बनवून तयार होतं. ते बघा, मस्त असं आपलं हे पीठ मऊसूद झालेलं आहे. अजिबात यामध्ये गुठळ्या राहिलेला नाही. छोटासा असा गोळा घ्यायचा आहे, हातावर एकदा पुन्हा मळून घ्यायचा आहे आणि वातीप्रमाणे आपल्याला हा रोल तयार करायचा आहे. यानंतर ह्याचे जे दोन्ही टोकं आहेत ना ते आपल्याला जुळवून घ्यायचं आहे. मध्ये हा जो छिद्र आहे ना तो दिसायला हवा आहे आपल्याला, यासाठी भिरडं बनवताना मध्ये बोट ठेवून तुम्ही दोन्ही टोकं जॉईन करू शकता. बघा, अशाच प्रकारे आपल्याला सर्व भिरडी बनवून घ्यायची आहेत. आता ही तयार केलेली भिरडी मी एका केळीच्या पानावर ठेवलेली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ताटामध्ये देखील ठेवू शकता, ती अजिबात चिटकत नाही ताटाला, कारण आपण व्यवस्थित आता याला तूप लावून घेतलेलं आहे, व्यवस्थित मळून देखील घेतलेलं आहे पीठ. हे बघा, मस्त असं आपली ही भिरडी बनत आहेत. खूप पटापट ही क्रिया होते, जास्त वेळ लागत नाही. इथे बघा, मस्त सुबक अशी ही भिरडी आपली इथे काही बनवून झालेली आहे. आता ही तयार झालेली भिरडी दिसायला जितकी छान दिसत आहेत ना, खायला देखील ती तितकीच रुचकर लागतात. खूप चविष्ट अशी ही भिरडी तयार होतात. आता ही जी भिरडी आहेत मी तळून घेणार आहे. यासाठी गॅसवर मी आधीच कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवून तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाले आहे की नाही हे चेक करण्यासाठी एक छोटा गोळा मी तेलामध्ये घातलेला आहे. गोळा हलकासा वर आला याचा अर्थ आपलं व्यवस्थित तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आपल्याला एक एक करून ही भिरडी सोडायची आहे. बघा, इथे भिरडी तळताना तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाही, आपल्याला मध्यम आचेवरच तेल गरम करून घ्यायचं आहे. हलकं असं तेलामध्येच आपल्याला ही भिरडी तळून घ्यायची आहे. तेलामध्ये भिरडी सोडताना जास्त गर्दी करून ही भिरडी तळायची नाही. जास्त प्रमाणामध्ये भिरडी एका वेळी तळून घेतली तर भिरड्यांचा आकार बदलू शकतो, भिरडी ओपन होऊ शकतात. भिरडी एकदा तेलात सोडल्यानंतर लगेचच या भिरड्यांना चमचा किंवा झारा बिलकुल लावायचा नाही. 2-3 मिनिटं तरी ही भिरडी एका बाजूने व्यवस्थित तळली गेली की आपोआप ती हलकी वर येतात. त्यानंतरच आपल्याला दुसरी बाजू याची उलटून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने छान असा सोनेरी रंग येईस्तोवर आपल्याला ही भिरडी तळून घ्यायची आहे. हे बघा, एक एक करून ही भिरडी मी तळून घेत आहे. एक बाजू व्यवस्थित तळली गेलेली आहे, छान याचा गोल्डन रंग आलेला आहे. दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला याच रंगावर तळून घ्यायची आहे. हे बघा, दोन्ही बाजूने मस्त आपली ही भिरडी तळली गेलेली आहे. आता आपण काय करायचं आहे, ही भिरडी काढून घ्यायची आहे. व्यवस्थित त्याचं तेल निथळून घ्यायचं आहे. यानंतर आपण दुसरी बॅच तळून घेणार आहोत. इथे बघा, आपण तेलामध्ये ज्या वेळेला ना भिरडी सोडतो तेव्हा ती तेलाच्या तळाला असतात आणि जशी ती तळली जातात त्यावेळेला ती हलकी थोडी वर येतात. त्यानंतरच आपल्याला याची दुसरी बाजू पलटून घ्यायची आहे. तोपर्यंत ह्या भिरड्यांना ना बिलकुल चमचा नाही तर झारा लावायचा नाही, नाहीतर भिरडी तुटू शकतात, त्याचा आकार बदलू शकतो. बघा, एका बाजूने मस्त अशी भिरडी सोनेरी रंगावर आपण तळून घेतल्यानंतर दुसरी बाजू आपण पलटून घेतली आहे. दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला छान असा सोनेरी रंग येऊस्तोवर तळून घ्यायचे आहेत.
इथे बघा आपली ही दुसरी बॅच देखील छान अशी तळून झालेली आहे आणि शिल्लक पिठाची देखील मी अशीच भिरडी बनवून तळून घेणार आहे. तुम्ही ही भिरडी बघू शकता, खूप सुंदर आणि सुबक दिसत आहे आणि खायला देखील ती तितकीच चविष्ट आहे. बाप्पाच्या नैवेद्यासाठी मस्त अशी ही गोडाची भिरडी मी बनवली आहे. बाप्पा देखील ही सुबक भिरडी बघून नक्कीच खुश होणार आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि तुमच्याकडे देखील हा पदार्थ गणपतीमध्ये बनवला जातो का हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा. तुम्हाला माझी आजची गोडाच्या भिरडीची रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार.